नमस्ते, Supekar's Lifestyle स्वागत आहे. आज बनवूया कोळंबी मसाला. आपल्याला कोळंबी मसाल्यासाठी लागणार आहे कांदा चिरून घेतलाय मी, टोमॅटो घेतलाय, पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं वाटण घेतलंय. आपण पाहूया आता कोळंबी मसाला मी कसा करते ते दाखवते. तेल टाकते मी. कांदा घेते टाकून मी आता. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. ते ह्याच्यामध्ये मी आता हळद टाकून घेते. हळद टाकून घेते, छान परतून घेते हळद. अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे मी, धागे काढून चैती कोळंबी घेतली आहे लालवाली कोळंबी आहे. मी पहिलं आहे ना कोळंबी छान हळद मीठ कांदा टोमॅटो टाकून घेते आता. त्याच्यामध्ये सगळं परतून घेते आता आणि मीठ घालून घेणार आहे आता. आता मिठाच्या ह्याच्यामुळे पाणी सुटेल सगळ्या कोळंबीला आणि ते मी ते पाण्यामध्येच मिठाच्या पाण्यामध्येच कोळंबी शिजवून घेणार आहे. पुदिना टाकते, स्वच्छ धुवून घेतलाय पुदिना, ज्याने छान अशी चव येते. तुम्ही तर कुकरचं उकडून टाकता तर एवढी चव नाही येत, पण अशी छान येते चव डायरेक्ट कढईमध्ये शिजवलं तर. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता ते वाफेवर छान शिजेल. आता ते कोळंबीचा जो अर्क आहे तो छान मस्त त्याच्यामध्ये उतरेल. ते बघा कशी छान कोळंबी हे व्हायला लागलेली आहे, शिजायला लागलेली आहे. आता मी ठेवते, 15-20 मिनटं लागतील आपल्याला बारीक गॅसवर छान अशी कोळंबी शिजायला 15-20 मिनटं लागून जातील, छान पुरणासारखी होईल, छान मऊ. आता झाकण ठेवून घेते.
यावर थोडंसं पाणी ठेवते. मस्त वाफेवर जेवढं वरती आपल्याला गरम पाणी थोडंसं होत राहील वरती ताटावर, आपल्याला बरं पडेल ते भाजीमध्ये टाकायला. गार पाण्याने कसं जास्त चव येत नाही, कोमट पाणी टाकलं तर छान चव येते. मग कोळंबी बघा किती छान शिजली, हाताने तुटतीये. हे वाटण घेतलंय मी, आमचं खोबरं भाजून वाटण असतं, त्यामुळे काय हे वाटण टाकते मी. कांदा मसाला टाकून घेते मी 2 चमचे, लाल मसाला, हे मी मटण मसाला घेतलेला आहे सुहानाचा. सगळं एकत्र करून घेऊया एकजीव. असं ह्या पद्धतीने कोळंबी मसाला करून बघा तुम्ही, खूप छान टेस्ट येते. आता थोडीशी कोथिंबीर पेरून घेते वरती. पुदिन्यामुळं खूप सुंदर वास येतो आणि खूप चवीला पण खूप छान कोळंबी मसाला लागतो. बघा करून असा आपण बघू शकता किती छान वाफ येते. आणि मसाले मी वरून टाकलेले आहेत, त्यामुळे एक 10 मिनिटं तरी आपल्याला झाकण ठेवून शिजून घ्यायचंय, जेणेकरून की ते मिरचट वास आला नाही पाहिजे आपल्याला. कोळंबी मसाला मस्त तयार झालेला आहे. हे बघा छान ग्रेव्ही, जास्त रस्सा केला तेवढं छान चव लागत नाही. मी छान लपतपीतच केली आहे बघा, मस्त झालेली आहे कोळंबी आपली. मस्त कोळंबी मसाला झालेला आहे आपला तयार. बघा, टेस्ट करा, रेसिपी करून बघा. कसा वाटला कोळंबी मसाला सांगा मला.